संविधान सभेची पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी पार पडली होती. या बैठकीमध्ये दोनशे नऊ सदस्य उपस्थित होते. तर या बैठकीमध्ये तात्पुरते अध्यक्ष म्हणून फ्रँक अँथोनी यांची निवड करण्यात आली होती. संविधान सभेचे कायमस्वरूपी अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. यांची निवड अकरा डिसेंबर रोजी झालेल्या बैठकीमध्ये करण्यात आली होती. आणि त्याच दिवशी घटनेचे कायदेशीर सल्लागार म्हणून बी एन रॉय यांची निवड करण्यात आली होती. बी एन रॉय यांच्यावर बऱ्याच वेळा सरळ सेवेमध्ये प्रश्न विचारला जातो. संविधान सभेच्या एकूण बावीस समित्यांची स्थापना केली होती. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. संविधान सभेतील एकूण सदस्य संख्या होती तीनशे एकोणनव्वद. त्यामध्ये दोनशे ब्याण्णव सदस्य ब्रिटिश प्रांतातील असतील, चार मुख्य आयुक्तांच्या प्रांतातून निवडून येतील आणि त्र्याण्णव संस्थान आपले काय करतील, नामनिर्देशित करतील.